केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलवरच्या अबकारी शुल्कात लिटर मागे प्रत्येकी ₹2 ची वाढ केली आहे. मात्र या दरवाढीचा परिणाम इंधनाच्या किरकोळ दरांवर होणार नाही, असं पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आज सांगितलं. कोणत्याही इंधनाच्या दरात या शुल्क वाढीमुळे भाववाढ केली जाणार नाही, असं पेट्रोलियम कंपन्यांनी स्पष्ट केलं आहे. हे शुल्क उद्यापासून लागू होईल. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीतही सिलेंडरमागे ₹50 ची वाढ करण्यात आली आहे. ही वाढ उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आणि इतर ग्राहकांनाही लागू असेल. सायबर गुन्ह्यांचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे असं सांगत या सायबर गुन्ह्यांना चाप लावण्यासाठी आधुनिक तंत्रकुशल मनुष्यबळ आणि सायबर प्रयोगशाळांचा सक्षम जाळं तयार करावं, असे निर्देश मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या विविध उपक्रमांचं लोकार्पण करताना ते आज बोलत होते. सायबर गुन्ह्यांच्या आव्हानावर मात करण्यासाठी क्षमता वाढवणं गरजेचं आहे, त्या दृष्टीने काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. डिजिटल निरक्षरांना शिक्षित करण्याची गरज व्यक्त करत पोलिसांनी याबाबत जनजागृती करावी अशा सूचना त्यांनी दिल्या.
आपण सगळे जाणतो की भविष्य हे स्ट्रीट क्राईमपेक्षाही सायबर क्राईमचं आहे आणि सायबर क्राईमचीच डील करणारा फोर्स हा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा फोर्स लागणार आहे, कारण या फोर्समध्ये जो चोर आहे तोही डिजिटली सॅव्ही असणार आहे आणि जो पोलीस आहे त्यालाही टेक्नॉलॉजिकली सॅव्ही राहावं लागणार आहे. या दोघांचंही एक मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारचं युद्ध हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि त्या दृष्टीने बेस्ट आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने इक्विप्ड असलेल्या लॅब्स या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे या बदललेल्या व्यवस्थेमध्ये लवकर जर त्या ठिकाणी अशा प्रकारे गुन्हेगाराला शिक्षा झाली तर गुन्हा करण्याचं प्रमाण हे देखील कमी होईल आणि गुन्हेगारांवर मोठ्या प्रमाणात आपण एक प्रकारे टाच आणू शकू किंवा एक मानसिक दबाव, एक डिटरंट आपण उभा करू शकू. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी ही जी नवीन पद्धत आहे ही पद्धत अतिशय चांगल्या प्रकारे वापरावी.
नव्या फौजदारी कायद्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं असून कायद्यांची चोख अंमलबजावणी करून गुन्हेगारी रोखावी असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. या नव्या फौजदारी कायद्यामुळे पोलीस दलाचं आणि फौजदारी न्यायव्यवस्थेचं 100% भारतीयीकरण झाल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्येक पोलीस ठाण्यात महिलांसंदर्भातील गुन्ह्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था उभी करण्यात आली असून यामुळे महिला गुन्हे नोंदवण्यासाठी समोर येत आहेत असं ते म्हणाले. निकोप आरोग्य राखण्याच्या